पदवी आणि पदव्युत्तर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत सात दिवसांनी वाढवण्यात आली आहे. त्यामुळे आता अभियांत्रिकी, B pharmacy, M B A, M C A या अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणखी सात दिवसांचा कालावधी मिळाला आहे. विद्यार्थी आणि पालकांनी अर्ज भरण्याची मुदत वाढवण्याची मागणी केली होती. विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी तारखा कशा वाढवण्यात आल्यात आपण पाहतोय. बी बीटेकसाठी बावीस डिसेंबरपर्यंत अर्जाची मुदत. B pharmacy, pharm D pharm diploma in फार्मसीसाठी एकवीस डिसेंबरपर्यंतची अर्जाची मुदत. बॅचलर ऑफ आर्किटेक्चरसाठी वीस डिसेंबरपर्यंत अर्जाची मुदत असेल. M B A M M S करिता वीस डिसेंबरपर्यंत अर्जाची मुदत असेल. एम ई एम टेकसाठी चोवीस डिसेंबरपर्यंत ही अर्जाची मुदत असेल. एम सी एसाठी अर्ज करण्याची मुदत तेवीस डिसेंबरपर्यंत असेल. एम फार्मसी, डी फार्मसीसाठी तेवीस डिसेंबरपर्यंत अर्जाची मुदत असेल. मास्टर ऑफ आर्किटेक्चरसाठी तेवीस डिसेंबरपर्यंत अर्जाची मुदत असेल.